खऱ्या अर्थानं आपुलकीचं नातं आणि माणुसकीची श्रीमंती काय असते याचं एक जिवंत उदाहरण परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील खातगाव येथील दहिफळे कुटुंबानं घालून दिले. आजची परिस्थिती पाहिली तर जमिनीचा एक एक इंचासाठी भावभावामध्ये कोर्टाच्या पायऱ्या झिजवल्या जातात. रक्ताच्या नात्यापेक्षा मातीचं मोल अधिक केलं जातं. पण याच समाजात एखादं घराणं असंही असतं जे नातं जपण्यासाठी स्वतःचं हक्क बाजूला ठेवतं आणि समाजाला एक नवा आदर्श घालून देतं. रंगनाथराव दहिफळे या 91 वर्षीय वृद्धाने आपल्या तीन मुलासमोर अतिशय शांतपणे एकच मागणी ठेवली, माझ्या डोळ्यासमोर वाटणी हवे आणि बस. एका वाक्यावर तीनही भावांनी आईवडिलांचं म्हणणं डोक्यावर घेत आपापसामध्ये प्रेमानं वाटणी केली. कुठलाही वाद नाही, कुठलाही अकस नाही. मोठे दोघे भाऊ प्राध्यापक असतानाही त्यांनी शेती करणाऱ्या लहान भावाला अधिक जमीन दिली. 16.5 एकर जमिनीतून तब्बल 9.5 एकर शेती देऊन स्वतःकडे फक्त 3-3 एकर घेणं ही फक्त जमीन वाटपाची गोष्ट नाही, ही त्याग, प्रेम आणि नात्याची किंमत ओळखण्याची जाणीव आहे. त्यात घरातील महिलांनी या निर्णयात पूर्णपणे सहकार्य केलं. तिन्ही जावा म्हणतात, आम्ही बहिणीसारखे एकत्र राहतो, निर्णय एकत्र घेतो आणि त्यातच आमचं सुख आहे. ही केवळ वाटणी नव्हे, ही भावनेची श्रीमंती आहे. ही स्वार्थापेक्षा बंधाचा धागा जपण्याची परंपरा आहे. आजच्या एकटेपणाच्या जगात हा एकत्र कुटुंबाचा झळाळता नमुना केवळ प्रेरणादायक नाही, तर काळजाला भिडणार आहे. दहिफळे कुटुंबाचे हे उदाहरण माणुसकीच्या नव्या पायऱ्या घालणार आहे. जेव्हा समाज जात, जमीन, पैसा यासाठी तुटतो, तेव्हा या घराण्याचं हे प्रेम, त्याग आणि सहजीवनाचं चित्र महाराष्ट्रासाठी प्रेरणास्थान ठरतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.